नमस्कार थोर पुरुष आले तसेच माझे वडील यांना मी वंदन करते आधी आत्ताच माझ्या चाचाने सांगितलं की माझ्या वडिलांचा जन्म हा इथेच आनंद हॉस्पिटल हो मध्ये झाला आणि त्यांच्या म्हणजे माझ्या पणजीने त्यांचं नाव इथल्या संतोषी मातेवरून संतोष ठेवलं होतं आणि मी याच ठिकाणाहून तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत ते समाजासाठी झुंजत होते त्या दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला ही दूर ही जी आज वेळ आणि जसे का काल आभाळ आलते हा सूर्य झाकला होता आज ऊन पडले हा सूर्य आज आपल्याला आणखी दिसतोय पण मागे आड गेल्याने माझ्या वडील कधीच नाही दिसणार आणि त्यांचे हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत तुम्ही पण सर्वांनी एक या माझ्यासोबत राहा माझ्या कुटुंबासोबत काही माझ्या वडिला आपण या एक खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत माझ्या कुटुंबासोबत आहात तसेच तुम्ही सगळे आमच्या सोबत राहा <स्थाथ> धन्यवाद <स्थाथ> <दन्याग। स्थाथ> <दन्याग। स्थाथ> <स्थाथ> <स्थाथ>